अकोले विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या धर्तीवर Swarajya Maza news चॅनलच्या वतीने महामुलाखत ही मालिका सुरू केलेली आहे. या मुलाखतीमध्ये आज आपल्याकडे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सन्माननीय जालिंदरजी वाकचौरे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अकोले विधानसभा ही दोन हजार चौदा म्हणजे मला जसं आठवतंय या विधानसभा मतदारसंघामध्ये नऊ नऊ उमेदवार राहण्याची उभे राहण्याची ही पहिलीच वेळ आहे असं मला वाटतंय. तर याच्या मागचं कारण काय असू शकतं?
नाही, काय झालं, राजकारणात थोडं जनरेशन गॅप बदललं आहे. प्रत्येकाला आमदार व्हायची इच्छा आहे आणि खरं तर तीन तीन पक्षाची युती, तीन पक्षाची आघाडी किंवा चार चार पाच पाच पक्ष एका एका अलायन्समध्ये असल्यामुळं इच्छुकांची संख्या वाढली आणि प्रत्येकाला वाटतं, आता काही ठिकाणी तर पन्नास पन्नास साठ साठ उमेदवार आहे, त्या तुलनेत तसे अकोल्यात कमीच उमेदवार आहे असं आम्हाला वाटतं.
अच्छा, अकोले तालुक्यामध्ये महायुतीचे उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आमदार राहिलेले आहेत आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, हे स्टँडिंग आमदार असल्या कारणाने त्यांना या ठिकाणी तिकीट मिळालेलं आहे. आणि आपण ज्या पक्षात आहात त्या पक्षाचे घटक म्हणू आपण माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब आपल्याकडे होतं, मग त्यांना तिकीट मिळवून देण्यामध्ये भाजप म्हणून आपण कुठं कमी पडलो का?
नाही, काय आहे, खरं तर भाजप म्हणून नाही कमी पडलो, परंतु असं जेव्हा महायुती झाली तेव्हा साधारणतः ढोबळ मनाने असं ठरलं की ज्याचे सिटिंग आमदार आहे, ज्यांचा परफॉर्मन्स बरा आहे, अशा लोकांना प्रत्येक ठिकाणी त्या त्या अलायन्समधल्या पक्षाला उमेदवाऱ्या खरं तर मिळाल्या. आणि म्हणून इथं पक्षाची बी भावना होती, पिचड साहेब इतकं मोठं नाव, त्यांना पण उमेदवारी द्यावी. परंतु अजितदादांबरोबर इतकी मोठी रिस्क घेऊन शरद पवारांना सोडून अजितदादाबरोबर जे लोक गेले त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून अजितदादांनी सुद्धा या युतीमध्ये, महायुतीमध्ये आग्रह धरून या अकोल्याची विधानसभा त्यांच्याकडं कशी राहील, राष्ट्रवादी पक्षाकडं कसं राहील अशी खरं तर त्यांनी भूमिका घेतली आणि म्हणून ही उमेदवारी खरं तर डॉक्टर किरण लहामटेंना मिळाली.
ही निवडणुकीचा प्रचार करताना आपण अतिशय सक्रिय झालेला आहात. आपले भाषणं वगैरे हे आपण आम्ही ज्यावेळेस चॅनलवर पाहतो ती अतिशय उत्कृष्ट आहेत, चांगली आहेत. आपण कोणत्या उद्देशाने या निवडणुकीमध्ये उतरलेला आहात?
खरं तर अनेक दिवसापासून मी भारतीय जनता पार्टीत काम करतो. खरं तर मी संघरचनेतून आलेलो कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीने आम्हाला इतक्या वर्ष संघटनेत पदं दिली, काम करायची संधी मिळाली. मला जिल्हा परिषदचं तिकीट दोन वेळेस दिलं. जिल्हा परिषदमध्ये भाजपचा प्रतोद म्हणून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली आणि म्हणून पक्ष जो आदेश देईल तो शिरसावंत मानून पक्षाने दिलेल्या आदेशानुसार काम करावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि म्हणून अमितभाई शाह नाशिकला आले, देवेंद्र फडणवीसांनी अनेक प्रदेश स्तरावर मिटिंगा झाल्या आणि खरं तर नुसतं भाजपमध्ये तर तिन्ही पक्षांमध्ये असं ठरलं का ज्या पक्षाला उमेदवारी मिळाली तर ती इतर दोन पक्षांनी त्याच पक्षा इतकं प्रामाणिक काम करायचं. आणि म्हणून भाजपाच्या वरिष्ठ लेवलनी, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी खरं तर आम्हाला आदेश दिले का महायुतीचं प्रामाणिक काम करायचं आणि म्हणून त्यांचा आदेश आम्ही मानून ह्या निवडणुकीत सक्रिय होऊन महायुतीचा उमेदवार निवडून यावा यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्नशील आहोत.
<clears throat> आपला परिचय हा संपूर्ण तालुक्याला तालुक्याला भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून सर्वश्रुत आहे, पूर्ण राज्यात आहे, जिल्ह्यात आहे. असं असताना महायुतीचे उमेदवार लोकसभेला खासदार लोखंडे साहेब होते आणि परवा दिवशी बाजीराव दराडे शिंदे गटाचे जे जिल्हा संपर्क प्रमुख आहेत त्यांनी आरोप केला की भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने सदाशिव लोखंडे साहेबांचं काम केलेलं नाही, तर याबाबत आपलं मत काय राहील?
असं म्हणता येणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मुळात आम्ही लोखंडे साहेबांसाठी काम केलंच नाही. आम्हाला या देशात या जगविख्यात असलेले विश्वनेते आम्ही ज्यांना गौरवतो अशा नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करायची इच्छा प्रत्येक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्याची होती. आणि ही ती जागा शिवसेनेला गेली, सिटिंग खासदार असणाऱ्या लोखंडेंना गेली. लोखंडे साहेब आमचे नेतेचे, जवळचेच आहे, त्यांना तर आम्ही मदत केलीच, परंतु आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करण्यासाठी खरं या निवडणुकीत उतरले. आणि असं म्हणता येणार नाही यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही, आणि असं म्हणूही नाही या मताचा मी. याचं कारण असं, प्रत्येकानं कसोशीनं काम केलं.
परंतु यश आलं नाही. आता खरं तर यश मिळालं तर अनेक वाटेकरी असतात, अपयशाला वाटेकरी नसतात, परंतु खासदार साहेबांचा पराभव खरं तर फक्त अकोले तालुक्यामुळे झाला. याचं शल्य आम्हाला पण आहे, दुःख आहे. एक देशातला खासदार कमी फक्त अकोले तालुक्यामुळं झाला, नाही तर बाकी सगळ्या ठिकाणी चांगली आघाडी होती, पण आम्हीच त्याला कमी पडलोय. परंतु काम केलं नाही, म्हणजे आम भाजपने काम केलं नाही राष्ट्र असं म्हणता येणार नाही, प्रत्येकानं प्रामाणिक काम केलं. परंतु ती अकोले तालुक्यात थोडी लाट वेगळी होती, उमेदवारांवर नाराजी होती, त्यावेळेचा थोडा माहोल वेगळा केला होता आणि जो काही नरेटिव्ह पसरवण्यात अकोले तालुक्यात विरोधकांना यश मिळालं, त्यामुळं खरं तर लोखंडे साहेबांचा पराभव झाला. पण त्याचं दुःख भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांना
आता तुम्ही मागाशी म्हणले की नाशिक येथे जे काही मेळावा वगैरे झाला <clears throat> त्या ठिकाणी मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असेल, यांनी महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं असं एक निर्णय घेतलेला आहे. असं असताना परवा दिवशीच शिंदे गटाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी विद्यमान आमदार डॉक्टर ला लहामटे साहेबांच्यावर आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही, आमच्या नेत्यांचे फोटो लावले जात नाही किंवा आम्हाला बोलवलं जात नाही असा एक आरोप केला. तोच आरोप तुम्ही सोडून भाजपच्या इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला. मग यामागं आमदार साहेबांना इतर घटक पक्षाची गरज आहे किंवा नाही याबाबत आपलं काय मत?
आहे. खरं तर जेव्हा महायुती ठरली तेव्हा काही तिन्ही पक्षांचा अजेंडा ठरलेला आहे आणि इतर मित्रपक्षांना बरोबर प्रत्येकाने घेतलं पाहिजे आणि घ्यायलाच पाहिजे. आणि म्हणून याही तालुक्यात आमदारांनी मित्रपक्षांना कोऑर्डिनेट करायचं काम केलं, सगळ्यांना केलं, शिवसेनेवाल्यांना निरोप केले, भाजपवाल्यांना निरोप केले. काही जण आले माघारीपर्यंत, खरं तर हा विषय थोडा लांबत राहिला, मग अमक्याच्या माघारी होणार आहे, मग जाऊ द्या बघू. खरं तर तो जो माघारीचा वेळ गेला तिथं थोडं डिस्प्यूट झालं आणि तो विषय वाढत गेला. तुम्ही म्हणता ते खरं आहे, काही बॅनरवर मोदी साहेबांचे फोटो नव्हते, मुख्यमंत्र्याचे नाही, उपमुख्यमंत्र्यांचे नाही, आणि मग आम्ही सुद्धा प्रचारात तीन दिवस थांबून राहिलो. आम्ही सुधारणा करायला लावली. आम्ही जेव्हा वरिष्ठांचा आदेश मानतो, वरिष्ठांचा सुद्धा मान सन्मान किंवा जो काही प्रोटोकॉल आहे, पॉलिटिकल प्रो प्रोटोकॉल त्यांनी पाळायला पाहिजे आणि तो त्यांनी पाळला. नंतर त्याच्यात सुधारणा केली, मुख्यमंत्र्यांचे फोटो टाकले, बाळासाहेब ठाकरेंचे फोटो टाकले, नरेंद्रभाई मोदींचे फोटो टाकले, देवेंद्रजींचे फोटो टाकले आणि आता सुरळीत चालू आहे. राहिला प्रश्न काही खरं तर आमचा मित्रपक्ष आहे शिवसेना, पण त्यांनी आता सामील झालेत. कालपासून सर्व कार्यकर्ते फिरतायत, एखाद दोन आहे अजून नाराजी, तर चर्चा आणि ते पण या प्रचारात सक्रिय होतील.
आपण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून आपली ओळख आहे. आपण महायुतीचं महायुतीचा धर्म पाळताना दिसत आहेत, परंतु आपले जे इतर पदाधिकारी आहेत, म्हणजे जिल्ह्याचे काय महामंत्री म्हणू आपण किंवा इतर पदाधिकारी, हे मात्र महायुतीमध्ये कुठेही प्रचारात दिसत नाही. याचा अर्थ त्यांची नाराजी अजून आहे. आणि दुसरं, तुम्ही जो भाग आत्ता म्हटले की फोटो वगैरे टाकण्यात आलेले आहे, परंतु आम्हाला जी माहिती मिळाली की ती फक्त ठराविक भागापुरतेच ते फोटो राहतील, इतर भागामध्ये जाणार नाही, अशी बी काही अट आमदार साहेबांनी आपल्याला घातलेली आहे का?
नाही, मुळीच नाही. असं आम्ही इथं टाकणार नाही, इथंच टाकू असं काही नसतं. आणि म्हणून प्रोटोकॉल म्हणून खरं तर त्यांनी तेव्हाच टाकायला पाहिजे, पण त्याच्यात सुधारणा केली. आणि राहिला प्रश्न, जो भारतीय जनता पार्टीला मानतो किंवा कार्यकर्ता म्हणून, तर त्यांनी उमेदवारीने काय केलं काय नाही केलं, रुसवे फुगवे हा काही विषय नसतो. शेवटी पक्षाच्या यशासाठी प्रत्येकाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात पार्टी ओरिएंटेड जे कार्यकर्ते त्यांनी या छोट्या छोट्या गोष्टीकडे थोडं दुर्लक्ष करून सकारात्मकपणे बघून पुढं चालायचं असतं. आणि राहिला प्रश्न तर ह्या महायुतीत भारतीय जनता पार्टी हा मुख्य घटक आहे. खरं तर नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहांच्या आदेशानुसार देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी राजकीय व्यूहरचना करून एकनाथ शिंदेंना चाळीस आमदारांचं आणले, पन्नास आमदारांचं आले. खरं तर सरकार दोन्हींचं व्यवस्थित चाललं होतं, आमदारांची पण गरज नव्हती, सरकार पडत नव्हतं. तरीसुद्धा एक पॉलिटिकल निर्णय म्हणून केंद्र नेतृत्वाला, राज्याच्या नेतृत्वाला अजितदादांना सुद्धा बरोबर घेण्याची एक राजकीय मुवमेंट त्यावेळेस खेळली गेली. खरं तरी राजकारण आहे, या राजकारणात ह्या मुवमेंट होत असतात. आणि म्हणून बघा दोन हजार एकोणावीसला भाजप शिवसेनेला थम्पिंग मॅजॉरिटी होती. मॅन्डेट महाराष्ट्राच्या राज्याच्या सर्व मतदारांनी भाजप शिवसेनेचं सरकार यावं म्हणून दोन्ही पक्षांना विजयापर्यंत नेलं, विजय झालं. आणि आता ह्या दोन्ही पक्षांचंच सरकार बनेल अशी परिस्थिती होती. आम्हाला अपक्षांची गरज नव्हती. परंतु देवेंद्र फडणवीस, खरं तर महाराष्ट्र हे मोठं राज्य आहे देशातलं, आणि इतक्या मोठ्या राज्यात इतकं मोठं यश संपादन करून सुद्धा शरद पवार साहेबांनी खेळी करून हे इतकं मोठं राज्य भारतीय जनता पार्टीच्या हातातून राजकीय खेळी करून हिसकावून घेतलं. आणि म्हणून एक शल्य वरिष्ठांच्या मनात होतं, कारण जनतेने तर आपल्याला स्वीकारलं, म्हणजे कधी कधी युद्ध जिंकलं पण तात हारलो अशा गंमत झाली. आणि म्हणून दोन अडीच वर्ष या महाराष्ट्राने पण पाहिलं, जेव्हा भाजप सरकार, भाजप शिवसेनेचं सरकार स्थापन होता होता पवारांनी होऊन दिलं नाही, महाविकास आघाडीचं सरकार त्यांनी महाराष्ट्रात स्थापित केलं, तर ते दोन अडीच वर्ष खूप महाराष्ट्र खरं तर मागं गेला.
कोणताही विकास नाही, कोणत्याही बाहेरच्या कंपन्या आल्या नाही, राज्याला प्रगती झाली नाही. आणि बघा, शेवटी केंद्र सरकारचं एक मोठं प्रोटेक्शन असतं, मोठा आधार असतो आणि केंद्रात ज्याचं सरकार त्याचं राज्यात सरकार आलं का त्या राज्याचा निश्चित फायदा होत असतो. आणि म्हणून अडीच वर्ष खरं तर हा महाराष्ट्र राज्य मागं गेला. पुन्हा देवेंद्रंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिंदे साहेबांना बरोबर घेऊन सरकार बनवलं, पुन्हा अजितदादांची जोड आली. आणि बघा, या दोन अडीच वर्षातल्या कार्यकाळात प्रचंड असा विकास या महाराष्ट्राचा झाला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता खुश आहे, योजनांवर खुश आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात जे काही सरकार जे चाललंय ते अगदी चांगलं आहे, योग्य आहे, अशी आता भावना या महाराष्ट्रातल्या जनतेची झालेली आहे.
आपण पाहतोय की महायुतीचं सरकार हे अडीच वर्षामध्ये राज्यात आलेलं आहे आणि फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना आणि अजितदादांना अतिशय मानसन्मानाने त्याची वागणूक दिलेली आहे. हे सर्व राज्याने पाहिलेलं पण आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. असं असताना अजितदादा गटांचे आमदार तालुक्यामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये तुम्ही वगळता इतर कोणालाही जवळ केलं नाही, शिंदे गटाला विचारलं नाही आणि भाजपाचे माजी आमदार वैभवराव पिचड असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, यांना कोणाला विचारलं नाही. मग नेत्याला जर राज्यामध्ये मानसन्मान आहे तर आमदार साहेबांनी तालुक्यातील नेत्यांना, त्या त्या पक्षाच्या नेत्यांना मानसन्मानाने कधीच बोलावलं नाही, याबाबत तुम्ही समाधानी आहात का?
बघा, राजकारणात असं असतं, तुम्ही निवडणुकीचे निवडणूक जाहीर झाली, निवडणुकीचे फॉर्म भरले, माघारी होईपर्यंत या तालुक्यात वैभवराव पिचड पिचड साहेब भाजपमध्येच होते. आणि मग त्या दोघांचं विळ्या भोपळ्याचं नातं, एकमेकाच्या विरुद्ध निवडणूक लढवली. अर्थात लहामटे पिचडांच्या जवळ आले असते तरी लामटेंबद्दल नाराजी झाली असती, पिचड लामटेंबरोबर गेले असते तरी लोकांची नाराजी झाली असती. आणि म्हणून ते दोघं एकत्र येणं त्या दोघांच्याही राजकीय याला संयुक्तिक नव्हतं आणि ते आले नसते. आणि म्हणजे माघारीपर्यंत भारतीय जनता पार्टीचा सगळा सुभा तसा पिचडांच्याच ताब्यात होता. बघा, तालुका कार्यकारिण्या वगैरे बाकीचं सगळं केलं ते त्यांनीच केलं, पार्टीनं फ्री हँड त्यांना दिला. तालुका कार्यकारिणी करताना आम्ही इतक्या वर्ष या तालुक्यात काम करतो, आम्हाला मात्र त्यांनी विचारलं सुद्धा नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं, चला पक्ष वाढतोय ना, नसेल आपल्याला विचारलं, नसेल आपल्याला विश्वास घेतला, आणि म्हणून आम्ही कोणत्याही गोष्टीला विरोध केला नाही. आणि पार्टीचे संघटनेचे जी जी वरून कार्यक्रम यायचे ते ते राबवत होते आणि पार्टीचं काम चाललं होतं. आणि म्हणून आमच्या मनातला जरी रुसवा असला तर आम्ही तो दाखवला नाही आणि त्यांना काम करायला फ्री हँड देऊन त्यांनी पक्ष वाढवावा, काम करावं अशीच भावना होती. आणि म्हणून लहामटे आणि पिचड म्हणजे आता तुम्ही जसं म्हणता भाजपला विचारलं नाही, तर ते दोघं कधी एकत्र आलेच नसते आणि पार्टी तर सगळी पिचडांच्या ताब्यात होती.
हो,
आणि म्हणून नंतरच्या काळात आमचं थोडं डिस्प्यूट झालं म्हणून आम्ही थोडं अंतरावर आलो. नाहीतर सर बघा, दोन हजार एकोणावीसला पिचड साहेबांची भारतीय जनता पार्टीत एंट्री झाली. तोपर्यंत किरण लहामटे डॉक्टर होते, जिल्हा परिषद सदस्य होते ते भारतीय जनता पार्टीचे, अशोकराव भांगरे होते, सुनीताताई भांगरे सुद्धा कमळ चिन्हावर निवडून आल्या होत्या.
भाजपचे.
आणि लहामटे डॉक्टर भाजपचे होते, भांगरे साहेब भाजपचे होते. पण पिचडांची जशी एंट्री भाजपमध्ये झाली तसे हे दोघं बाहेर पडले. तोपर्यंत हे भाजपमध्ये होते. बघा, आम्ही बी पंचवीस तीस वर्ष या तालुक्यात राजकारण करतोय. आम्ही टोकाचा संघर्ष पिचडांबरोबर वैचारिक आमचा झाला, पण त्यांची पा भाजपमध्ये एंट्री होताना आम्ही आडेवडे घेतले नाही. आल्यावर आम्ही त्यांना एकदम मान सन्मानाची वागणूक दिली. तेव्हा वर्ष दोन वर्ष व्यवस्थित चाललं. पण आम्ही ज्यांना पंचवीस तीस वर्ष विरोध केला तो एका दिवसात आम्ही संपूर्ण त्यांची जुळतं मिळतं घेतलं आणि म्हणून ते भाजपमध्ये आले, त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं, दुर्दैवाने पराभव झाला आणि मग पार्टीने पूर्ण त्यांना निवडणूक प्रमुख केलं, केंद्र स्तरावर त्यांना पार्टीचं पद मिळालं, त्यांच्या मार्फत ते विधानसभेचे उमेदवार म्हणून विकास निधी त्यांना शासनाने भरपूर दिला. विशेष करून देवेंद्रजींनी खूप लक्ष इथं दिलं आणि वैभवरावांना खूप विकास निधी खरं तर या अकोला तालुक्यात सरकारच्या माध्यमातून व आपले संभाव्य पार्टीचे उमेदवार आहेत म्हणून त्यांना दिलं. आम्ही त्याच्याबद्दलही रुसलो नाही, बुवा आमच्या गटात काही काम दिलं का, मग आम्हाला त्या उद्घाटनाला बोलवलं का, आम्ही नाही रुसलो. जसं आज तुम्ही म्हणतात किरण लहामटे राष्ट्रवादीच्या आमदारांनी भाजपला विचारलं नाही, तसं भाजप म्हणून, भाजपचे उमेदवार म्हणून, भविष्यातले उमेदवार म्हणून जो काही विकास कामाला निधी दिला ना त्याच्याही उद्घाटनाला आम्हाला सुद्धा विचारलं नाही ना. आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे सरकारच्या माध्यमातूनच कामं आले होते, पण झालं ते झालं. आता नव्यानं सुरुवात झाली, नव्यानं महायुतीत परत लहामटेंना उमेदवारी मिळाली आणि तुम्हाला सांगतो खात्रीशीर भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे महायुतीच्याच उमेदवाराचं काम करतील, महायुतीच्याच उमेदवाराला मतदान करतील. थोडंफार आहे इकडे तिकडे त्याच्यात दुरुस्त्या चालू आहे, त्या एक दोन दिवसात होऊन जातील.
मी परत त्याच मुद्द्यावर येतोय की आमदार लहामटे साहेबांनी बी जे पीला आणि शिंदे गटाला विचारलं नाही, हे सर्व श्रुत आहे. असं असतानाही परवा दिवशी विनयजी सावंत साहेबांनी भाजपवर मोठ्या प्रमाणात टोकाची टीका केली.
या टीकेबद्दल आपलं काय मत?
नाही, आम्ही लगेच त्या क्षणाला जेव्हा ती व्हायरल झाली आणि मी पाहिलं, मी तेव्हाच उमेदवाराला आमदारांना सांगितलं का हे असं चालणार नाही, आम्ही तुमच्यासाठी प्रचारात यायचं आणि आम तुमचाच मेन प्रचारक त्यांनी लगेच भारतीय जनता पार्टीवर टीका करायची, ही त्यांनीच काय तुम्ही केली तरी सहन करणार नाही आणि दुसरं कोणी केली तरी आम्ही सहन करणार नाही. आणि त्या क्षणाला आम्ही सांगितलं पुन्हा भारतीय जनता पार्टीवर असं काही बोलले आणि भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार त्यांनीच रसद दिली, या असे चुकीचे वक्तव्य केली तर मग आम्हाला विचार करावा लागेल. आणि असं असेल तर एकतर त्यांना मग तुम्हाला कठोर किंवा एकतर तुम्ही तुमचा प्रचार करा, म्हणजे आम्ही त्यांना चांगली तंबी दिली, त्याच्यात सुधारणा झाली. आणि ते विनय सावंतही म्हटले की ते अनुदान माझ्याकडून गेलंय, पुन्हा माझ्याकडून तसं होणार नाही.
अच्छा, आता आपण एवढ्या प्रचारामध्ये महायुतीबरोबर आहात, तर जसे तालुक्यात चर्चा आहे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, तर याच्यामध्ये तुम्ही कोणत्या नंबरला आहात? तुम्हाला काय वाटतं?
याच्यामध्ये एक हजार एक टक्का एक नंबरला महायुतीचा उमेदवार राहील.
एक हजार एक टक्का. अच्छा, या माध्यमातून आपण मतदारांना काय सांगू शकता?
नाही, मी मतदारांना विनंती करेल की खरं तर पुन्हा एकदा या राज्यात महायुतीचं सरकार येणार आहे आणि केंद्रात तर आता भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि म्हणून आता खरं तर महाराष्ट्र बदलतोय, खूप विकास कामं महाराष्ट्रात चालू आहे आणि खूप लोकहिताच्या योजना खरं तर चालू आहे. सर तुम्ही बघा, उद्धव साहेबांनी एकदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं का आमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही महायुतीच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या आम्ही बंद करू. आणि तुम्ही बघा आता लोक इतके खुश आहे योजनांवर. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण एक योजना आहे, प्रचंड महिला वर्ग त्याच्यावर खुश आहे. आणि म्हणून खरं तर पन्नास शंभर रुपयाची किंमत खूप असती, तर पंधराशे रुपयाने साडेसात हजार रुपये ज्या ज्या आमच्या माता भगिनींना मिळाल्या त्या प्रचंड अशा खुश आहे आणि दिवाळीच्या आधी मिळाल्या, त्यामुळं नव्वद टक्के या महिला वर्गांचा ह्या लाडक्या बहीण योजनेतल्या जो त्यांना पैसे मिळाले त्याच्यातून दिवाळी खरं तर साजरी झाली. बघा आता रोहित पवार त्या दिवशी देवठणला म्हणाले, त्यांचे अनेक पुढारी म्हणतात, काँग्रेसवाले तर कोर्टात गेले ही लाडकी बहीण योजना बंद करावी म्हणून. आणि म्हणून ही तालुक्यातली जनता शुद्ध नाही बा, काँग्रेसचे एक तर ही योजना बंद व्हावी म्हणे कोर्टात जाती, उद्धव ठाकरे या योजनेला विरोध करतात. आणि आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केली का पुन्हा एकदा आमचं सरकार आल्यावर आम्ही हे पंधराशेचे एकवीसशे रुपये करू. आता खरं सांगू का, पंधराशे रुपयाचीच किंमत खूप आहे. आता ते एकवीस हजार एकवीसशे रुपयांनी वर्षाला पंचवीस हजार दोनशे होणार आहे, पाच वर्षात ते दोन ला एक लाख सव्वीस हजार रुपये होणार आहे. आणि जी मोठे लोक आहेत त्यांना त्या पंधराशेची त्या सात हजाराची किंमत नाही. पण आमच्या या माता भगिनी, रोजाना जाणारी भगिनी, घरकाम करणारी भगिनी, अहो कधी कधी तिला काम नाही मिळालं ना तर शंभर पन्नास रुपये तिच्याकडे नसतात आणि तिचं जर तिचं आजारपण आलं तर ती अंगावर काढली दोन दोन तीन तीन दिवस. जेव्हा पन्नास शंभर रुपये येतील, पन्नास रुपये येतील तेव्हा डॉक्टरकडे जातील, इंजेक्शन मारती. आणि म्हणून त्या पन्नास रुपयाची किंमत त्या महिलेला माहिती आहे, पंधराशे रुपयाची किंमत ह्या महिलेला माहिती आहे. आणि म्हणून महिला वर्ग जवळजवळ ब्याण्णव त्र्याण्णव लाख महिलांचा अकोल्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ सर घेत आहेत. आणि आम्हाला खात्री आहे पुढारी काही सांगू देत, एखादी पुढारी तो किती जोरजोरात भाषण करू दे महाविकास आघाडीच्या बाजूनं, पण त्याची पत्नी मात्र महायुतीच्या उमेदवाराला मत देणार आहे. आणि अशा अनेक योजना आहे. शेतकऱ्यांच्या शेतकरी सन्मान योजनाची योजना आहे, बारा हजार रुपये खरं तर सरकारमधून मिळतं. लाईट बिल साडेसात हजार रुपयाचं लाईट बिल झिरो झिरो झालंय.
माफ झाले.
तुम्हाला बघा किती वर्षापासून मोफत रेशन मिळतंय गोरगरिबांना, आनंदाचा शिधा गोरगरिबांना मिळतंय. मोफत मुलींचं शिक्षण आमच्या ह्या विद्यार्थ्यांना मिळतंय. आमच्या ह्या महिलांना अर्ध तिकिटात एस टीचा प्रवास आहे, वय वयोवृद्ध माणसांना मोफत एस टीचा प्रवास आहे. खरं तर अशा अनेक योजना. आता बघा आचारसंहितेच्या आधी कॅबिनेटमध्ये एक मंजुरी मिळाली, प्रत्येक पाटलाला, पोलीस पाटलाला मानधन वाढवलं, आशा सेविकाला मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविका आहे आमची ती ताई, तिचं मानधन वाढवलं, सरपंचाचं मानधन वाढवलं. आणि असा खूप असा बदल या महाराष्ट्रात होतोय आणि याचा चांगला परिणाम या निवडणुकीत मिळेल, त्याचा नक्की फायदा होईल आणि महायुतीचं सरकार पुन्हा राज्यात तर येईलच येईल, पण या तालुक्यात सुद्धा महायुतीचेच आमदार निवडून येतील.
एक शेवटचा प्रश्न घेतो मी. आपण भाजपाच्या कार्यकारिणीमध्ये, प्रदेश कार्यकारिणीमध्ये आहे, म्हणजे आपल्या मताला त्या ठिकाणी मोठी किंमत आहे हे तर सर्वजण जाणतात. परवा दिवशी रोहितदादा पवार यांनी देवठाणीत टीका केली की वैभवराव पिचड हे भाजपाची बी टीम आहे किंवा त्यांनी त्यांच्यामार्फत ते उभे राहिलेले आहेत. तशीच टीका विनयजी सावंत यांनी सुद्धा केली की परवा रात्री तिथं रसद पुरवली वगैरे वगैरे वगैरे. तर याबाबत भाजप खरोखरच पिचडांच्या बाजूला आहे का तालुक्यामध्ये किंवा कसं, याबाबत आपलं काय मत आहे? एक कार्यकारिणी सदस्य म्हणून एक महत्त्वाचे घटक म्हणून आपल्याला प्रश्न विचारतोय.
खरं सांगू का सर, देवेंद्र फडणवीस असं या महाराष्ट्र राज्याला नेतृत्व मिळालं, खूप दूरदृष्टीचं नेतृत्व आहे आणि त्यांच्या राजकीय आयुष्यात त्यांना छक्के पंजे अजिबात आवडत नाही आणि जो शब्द दिला तो दिला. महायुतीत ही जागा दिली अजितदादांना, ती दिली आणि असं छुप काहीतरी छुपा पाठिंबा, काहीतरी रसद पुरवली भाजपची बी टीम, असं मुळात नाही, अजिबात नाही. आणि मग रोहित पवार एकीकडे म्हणतायत ही भाजपची बी टीम आहे, तर रोहित पवार त्याच भाषणात असे म्हणाले का आम्ही खूप विनंती केली, वैभवरावांनी थांबलं पाहिजे, अजूनही आमची विनंती. म्हणजे ते भाजपचे आहे, भाजपचेच बी टीममधले, तर तुम्ही विनंती केलीच कशी? म्हणजे जर भाजपचे असते तर तुम्ही त्यांना विनंतीच केली नसती. आणि हे दा शंभर टक्के खोटं आहे. विनय सावंतांच्या या बोलण्याला अर्थ नाही. विनय सावंतांचं हे वाक्य एकदम चुकीचं आहे आणि रोहितदादाचं सुद्धा वाक्य हे एकदम भंपक आहे. भारतीय जनता पार्टीने आतून एक बाहेरून एक असं अजिबात नाही. भारतीय जनता पार्टीचं सुद्धा शंभर टक्के महायुतीचा जो उमेदवार आहे त्याच्याबरोबरच आहे. असं एखाद्या पार्टीतल्या लोकांना चालतं का? उद्या भाजपाचाच जागा आहे एखादी, समजा राहुरीत भारतीय जनता पार्टीची जागा आहे, मग त्या राष्ट्रवादीच्या लोकांनी असं म्हणायचं का नाही नाही हा राष्ट्रवादीनीच सांगितलंय, असं नाही चालत. शेवटी अकोल्याचं लोन महाराष्ट्रभर जाईल, असं छुपे पंजे राजकारण देवेंद्रजी करत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा असा कोणताही छुपा अजेंडा नाही का बुवा अपक्षासाठी यांना रसद पुरवायची आणि मग ते आपल्याबरोबर राहतील, अजिबात नाही. इथला महायुतीचा उमेदवार लहामटे म्हणजे लामटेच.
आज आपल्या या महामुलाखतीच्या मालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा परिषदेचे गटनेते, अकोले तालुक्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि निष्ठावंत नेते आदरणीय जालिंदरजी वाकचौरे साहेब यांनी अतिशय परखड आणि स्पष्ट अशी भूमिका या निमित्ताने नमूद केलेली आहे. त्यांनी आपल्या या चॅनलसाठी जो काही वेळ दिलेला